नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं लाडका सेगमेंट घेऊन आली आहे, म्हणजेच what's in my lunch. आजच्या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांची लाडकी नंदिनी आहे, म्हणजेच mrunal dusanis. खूप रिक्वेस्ट होत्या मृणाल तुझ्या what's in my lunch म्हणजे तू काय खातेस लंचमध्ये बघण्यासाठी. खूप स्वागत तुझं पुन्हा एकदा. कशी आहेस?
Thank you so much. मी खूप मस्त आहे आणि अ, मला खूप छान वाटतं की तुला बघायचं की मी काय खाते. अ,
खरंच म्हणजे इतकं हेक्टिक शूट सुरू असतं, त्यात जेवण बनवणं कधी पॉसिबल होतं नाही होत, पण सेटवर कधी असं अ, जेवणाचे हाल होतात असं कधी होणार नाही, कारण का सगळे काही ना काही घेऊन येतात.
हो, आणि अजिबात नाही. म्हणजे आत्ता जसं थोडं ताट रिकामं वाटतंय ना, जेव्हा आपण सगळ्यांसोबत बसायला जा जातो तर जागाच उरत नाही की कुठे काय आता ठेवावं, टाकावं, ताटात घ्यावं. तर अ, मज्जा येते, पण सगळ्यांबरोबर एकत्र जेवताना मजा येते.
आणि मालिकेत तर नंदिनी उत्तम स्वयंपाक बनवते. आता लेटेस्ट एपिसोडमध्ये थालीपीठं बनवली होती. <laughs> सो मुळात तुला थालीपीठं किंवा हे सगळं ट्रेडिशनल पदार्थ बन बनवता येतात?
हो हो, मला मला येतात, आता येतात. अ, लग्नाआधी थोडंसं आई माझी थोडे थोड्या गोष्टी माझ्यावर टाकून जायची, पण असं खूप रोजचा स्वयंपाक केला असं व्हायचं नाही. अ, पण लग्न झालं त्यानंतर मी नीरजबरोबर राहायला लागले, मग मध्ये कोविडचा एक पिरियड गेला आणि आता बाळच झालं. <laughs> त्यानंतर आता तर हो, म्हणजे दिवसात मी जर घरी असेन तर मला इतक्या रेसिपीज करायला लागतात, कारण त्या रिजेक्ट होतात, ही नको, ती नको, ती नको.
मग तर शिकावंच लागेल. नुर्वीकडनं.
येस.
वा,
<laughs> सो मग आता मला येतं सगळं.
क्या बात आहे. बरं, आता फायनली ज्या क्षणाची आतुरतेने सेटवर वाट बघत असतो, लंच ब्रेक, तुझ्या टिफिनमध्ये आपण आज काय बघूया.
सो मी घरून आता भाकरी आणली आहे आणि अ, थोडीशी भाजी आहे माझ्याकडे आज, तर बस. आणि सॅलड मी सेटवरून घेते, ताक मी घेते आणि माझ्या ज्या सगळ्या सासूबाई आणि वगैरे वगैरे <laughs> सगळ्यांना मी आत्ता सांगून आले माझ्यासाठी भाजी ठेवा. सो मी अ, जरा छोटीशी आपली एक <laughs> भाकरी आणि अ, माझ्याकडे आज आहेत छोले.
लास्ट टाइम आपण सगळ्यांसोबत लंच केला होता तेव्हा काही ना काही, आणि तू मेन तुझं नॉनव्हेज खूप जास्त आवडतं है ना, सो कसं म्हणजे काय छान जमतं बनवायला आणि काय इथे सगळ्यांना आवडतं?
नॉनव्हेज मला अ, जमतं. खरं सांगू का, मी सासरी ना माझ्या माझ्या सासूबाई, माझ्या आजे सासूबाई आहेत, सासरे आहेत. सो ते आपसुकच माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे. सो आता मला नॉनव्हेज छान करता येतं असं मी म्हणतीये. त्यांना विचारू शकशील तू, त्यांना त्या खरं सांगू शकतील. पण मला करता येतं, म्हणजे ततपप नाही होत माझी. अ, आणि मी मग काही अडचण आली तर आईला फोन करते की आई काय काय टाकायचं सांग.
तू सुरुवात कर आणि आपण तू जेवता जेवता आमच्याशी गप्पा मार, म्हणजे वेळ नको फुकट जायला, परत सीन लागणार आहे. बोल.
नाही, मी आता मांडी घालते.
अरे बेस्ट बेस्ट आहे.
हां, म्हणजे काय, तूही जेवली असतीस म्हणजे सोबत.
येस, मी पण एक टेस्ट करते काय.
हो,
बरं, तू म्हणालीस की डाएट डाएट असं तू कधी फॉलो नाही केलंय, पण
केलं आहे.
अ, मधला काही काळ होता की मला करावंच लागलं. मी करते जनरली, संध्याकाळी मी कमी खाते, असं जे होत नाहीये, <laughs> पण माझा प्रयत्न असतो की नाही खायचं फार संध्याकाळी, बस तेवढंच.
येस, पण असं म्हणजे या क्षेत्रात आपण काम करतोय म्हटल्यावर स्क्रीनवर आपल्याला छान दिसायचं म्हटलं काही गोष्टी आपल्याला मायनस कराव्या लागतात डाएटमध्ये. त्या मायनस केलेल्या गोष्टी काय, म्हणजे ऑइली फूड म्हणा किंवा
अ, <laughs> माझं असं असतं की एका वेळी मी एक पदार्थ खाते. आता भाकरी खाते तर भात नाही खाणार मी. आणि अ, म, संध्याकाळी पण मी शक्यतो सूप किंवा सॅल सॅलड वगैरे नाही खात मी. मला ते काही पचत नाही, आवडत नाही. पण अ, त- प्रयत्न असतो माझा. अ, जेव्हा मी इथे नव्हते, आता नॉनव्हेज खाणारे जे आहेत त्यांना आवडेल, पण बाकीच्यांना कदाचित आक्षेप असू शकतो. पण मी फिश फ्राय, साल्मन मासा, बासा किंवा अ, चिकन फ्राय, पनीर फ्राय असं आम्ही संध्याकाळी खायचो. कारण माझा नवरा पण खूप जिम फ्रीक असा आहे, तर मग त्याच्यामुळे माझं ते होऊन जायचं. पण आता इथे सेटवर आपण दिवसभर उभे असतो, काम करत असतो, तर अ, काही ना काही खाणं होतं.
मला असं वाटतं की लेट जेवल्यावर ते ब्लोटिंग, इन्फ्लेमेशन आपण जे म्हणतो ते होतं. सो
हो, आणि असं खूप लोक म्हणतात ना, पाणी पण खूप प्यायला पाहिजे, पण मला असं वाटतं की त्यांनी पण ब्लोटिंग होतं, त्यांनी अ, त्रास होऊ शकतो. मी एकदम you know <laughs> खूप माहिती असल्यासारखं सांगते, पण असं काहीच नाहीये.
फिटनेस कोच ते एक्सपिरियन्सनी कळलेल्या गोष्टी आहेत.
मला खूप आवडतं जेवायला. हो, आणि मला काय वाटतं, जेवण हा असा विषय ना, त्याच्यात अं, नको, पोटभर जेवा, छान एक्सरसाइज करा आणि बस. त्या आणि हेच जर कंट्रोल इथे कंट्रोल केला तर मग मग काय राहिलं?
उसी के लिए काम कर रहे आपण.
एक्झॅक्टली. आणि माझ्या घरी जेव्हा मी असते तेव्हा मात्र मग मी काहीच असा हातबीत राखून वगैरे नाही. अं, मला आवडतं, मी पोटभर जेवते आणि सगळ्यांनी जेवावं पोटभर असं मला वाटतं.
खरं. आणि माझ्या आईला जर मी म्हटलं नाही मला स्प्राउट्स आज सॅलडच दे, गपचूप मटकीची भाजी खा आणि पोळ्या खा, असं तिचं असतं. म्हणजे
करेक्ट आहे, करेक्ट. आणि आपल्या आईला तर हे कळतच नसतं. आई ही अशी एक व्यक्ती असते की जिला असं आपली मुलगी बारीकच वाटत असते. म्हणजे मी तिला म्हणते, अगं तू कमेंट्स वाच, लोक मला काय काय बोलतायत. आई म्हणते ते जाऊ दे, तू पोटभर जेव, तू काम करतेस ना, तू बारा तेरा तास उभी असतेस की नाही, तू खा, तू पोटभर खा. आणि ते असतं. आता मलाही, मी इथे असते पण मला सारखं असतं की माझी मुलगी जेवली की नाही, काय करतेय, झोपली की नाही. सो ते साहजिक आहे म्हणजे.
असतं. पण ते कॅमेरावर पाऊंड्स जास्तही दिसतात. आपण मुळात बारीक असतो पण ते कॅमेरावर वेगळं दिसतं, असंही होतं.
हां, आणि माझं काय मत आहे, म्हणजे हल्ली ना लोक खूप जजमेंटल आहेत ना, पटकन कोणाला काहीतरी बोलणार, कोणाला ते हा विचार करत नाहीत की ह्यानी समोरचा हर्ट होऊ शकतो. पण मला असं वाटतं की एखाद्याची बॉडी आहे, एखाद्याची पर्सनॅलिटी आहे, तर ते त्याच्यापुरतं ठेवावं, ते जज करायला जाऊ नये, कारण ह्या खूप बेसिक गोष्टी आहेत.
खरंय.
आणि कोणी कुठल्या आजारातून जात असेल, तुम्हाला काय माहीत कोण कशातून चाललंय. सो ही जाडच झाली आहे, ही अशीच झाली आहे, ही तशीच दिसते. सो ह्या अशा पर्सनल कमेंट्स शक्यतो टाळाव्यात असं मला वाटतं.
आणि प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातली एक मोठी गोष्ट म्हणजे आई होणं. त्यानंतर बऱ्याच बदल होत असतात आणि त्या महिला प्रेक्षकांनाही माहीत असतील, पण आपण बोलताना काही विचार नाही करत. पण मृणाल, मला एक विचारायला आवडेल की इथे असताना जेव्हा तू आता यू एसमध्ये गेली होतीस, तिकडचं फूड कल्चर एकदम वेगळं आहे. म्हणजे तिकडची लोकं स्नॅक्स आणि डिनरमध्ये वगैरे सगळं वेगळं खातात. तिथे काही डिफिकल्टीज आल्या होत्या का, किंवा स्ट्रीट फूड म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी?
अ, नाही, कारण की आपण तर घरीच आपलं जे आहे तेच करतो. म्हणजे मला आठवतं की मी कुकर लावल्यावर एकदा आमच्या बाजूचे जे होते, जे अ, अ, आले होते विचारायला की अ, काय चाललंय तुमच्याकडे, तर त्यांना सांगायला लागलं की आम्ही इंडियन्स कुकरमध्ये भात करतो, त्याची ती शिट्टी होते. कारण मग त्यांना असं वाटलं की अरे काही प्रॉब्लेम तर नाही. सो बऱ्याच लोकांना ते माहीत नाही, पण what ever, ते आपलं कल्चर आहे आणि आपण आपलं कल्चर फॉलो करतो आणि अडचण वगैरे अशी काहीच येत नाही, कारण आता तिथेही सगळं मिळतं आणि खूप लोक राहतात अ- अमेरिकेत भारतातले, त्यात काय नवीन नाहीच आहे.
किती बर्गर आणि फ्राईज खा बाहेर, घरी आल्यावर वरण भात थोडासा हवाच.
अगदी अगदी अगदी. म्हणजे मला आठवतं आम्ही कुठेही बाहेर जाऊन आलो, रात्री प्रवास करून आलो की माझी आई म्हणते चला मी फोडणीची खिचडी करते. सो मग ते मस्त असतं, ते मला आवडतं.
नीरजच्या तिकडच्या मित्र जे होते म्हणजे कलीग्स म्हणा, त्यांना कधी तू इंडियन रेसिपीज म्हणजे डब्यात पाठवल्यास किंवा
हो हो, डिनरला म्हणजे आम्ही एक दोनदा असे बाहेर सगळे भेटलो होतो, त्याच्या ऑफिसचे सगळे जे आहेत आणि मोस्टली त्याच्याबरोबरचे बरेपैकी इंडियन्स होते आणि अ, त्यामुळे त्यांना असं काही म्हणजे आणि सवयच आहे तिथे सगळ्यांना. आणि न- नीरज स्वतःच मुळात त्याला घरचं खाणं खूप आवडतं, तो स्वतः उत्तम कुक आहे. सो कसलीच कधीच अडचण आली नाही खरं सांगायचं.
चेहऱ्यावरचं एक सॅटिस्फॅक्शन असतं ना पहिला घास घेतल्यावर, म्हणजे
नाही, आणि मी खरं सांगू का, हे मी केलेलं नाहीये, त्यामुळे ते छानच लागतं. काय झालं, अं, मी राहते ठाण्याला, आमचा हा सेट आहे गोरेगावला, त्यामुळे दीड ते दोन तास माझा प्रवासात जातो सकाळचा. तर युजली जेव्हा मी हे मन बावरे करत होते आधीची सिरियल, तेव्हा मी टिफिन वगैरे घेऊ शकत होते, मी करू शकत होते खाणं, पण आता ते होत नाही. आमच्या बिल्डिंगमधल्या काकू आहेत, त्या उत्तम अ, जेवण बनवतात. मग मी त्यांना म्हणाले की मला एक डबा तुम्ही देत जा, आणि नाश्ताही देतात त्या कधी कधी.
नुर्वीला तू आता विषय काढलास मगाशी, नुर्वीच्या डिमांड्स असतात की आज हे नको ते नको, तिचं कसं आहे म्हणजे काय फूड चॉईसेस तिचे आहेत? म्हणजे लहान मुलांना आपण बघतो की मॅगीच हवी किंवा असं तिचे चॉईसेस आहेत.
अ, खरं सांगू का, जेव्हापासून अ, मला मी तिला आमचं असं ठरलंय म्हणजे की जे आपण खातो ना तेच तिला द्यायचं, कारण एक्स्ट्रा ऑर्डिनरी वेगळं काहीतरी करत बसायला खरोखर मी नाही आहे घरी. सो ते गिल्ट आहे माझ्या मनात आणि आणि कुणाला त्रास देणं मला योग्य वाटत नाही, हे मी जेन्युनली सांगते. सो पोळी भाजी ती खाते, भाज्या वगैरे एवढं नाही खात माझी मुलगी अजून, पण तूप पोळी, तूप साखर पोळी, गुळपोळी, पोळी तिला आवडते. तिला सगळे डोसे आवडतात, साऊथ इंडियन असावी मागच्या जन्मी ती, त्यामुळे इडली, डोसे, आप्पे हे सगळे तिला पदार्थ आवडतात आणि ते आम्हालाही बरं वाटतं की चला पटकन होण्यासारखं आहे. सो ते एक आहे. अं, दुसरं खाई तसं बाकी काही नाही, पोहे, उपमा असं ती खाते, पण मूडवर असतं.
पण हे केलंय लहानपणी है ना. पण आता म्हणजे हे सगळं तर आहेच, तू स्वतःचं रेस्टॉरंटही ओपन केलंस, त्या फूडी तुझं जे आहे म्हणजे तू फूडी आहेस ती आवड जपायला, पण रेस्टॉरंटमधलं काय एक पदार्थ तुला फेवरेट आहे, रेकमेंड करशील कोणती?
अरे येस, ऑफकोर्स. मला मला अ, आम्हाला आधीपासूनच रेस्टॉरंट सुरू करायचं होतं आणि हे माझ्या नवऱ्याचं आहे खरं सांगायचं तर. हे त्या त्याला खूप इच्छा होती आणि त्याचा तो ते त्याचं पॅशन आहे, सो तो ते आता करतोय. अ, पण अ, आम्हाला अ, दोघांनाही खूप आवड होती. म्हणजे आम्ही जेव्हा इथे नव्हतो, दोघे दोघेच एकत्र असे राहत होतो, तेव्हा आम्ही बर्थडेला मग आम्ही घरी चीज केक करायचो. मला हे मी सांगते पण खरोखर. आणि अ, इथे पण आल्यावर आता इथे ते होत नाही कारण ओव्हन वगैरे नाही आहे आपलं, म्हणजे असं तिथल्यासारखे. पण आम्ही नॉनव्हेज आम्हाला करायला आवडतं, करून खायला घालायला आवडतं. मास्याचे मासे फ्राय आम्हाला करून खायला घाल आवडतं. तसंच आम्ही मग ते सगळं अ, इथे ठेवलं आहे रेस्टॉरंटमध्ये, की तिथे पण आमचा चीज केक एक डेझर्टमध्ये आम्ही ठेवला आहे. अ, त्याच्यानंतर मासे फ्राय आहेत, अ, नल्ली निहारी आहे, पाया सूप आहे. व्हेज ऑप्शन्स पण आमच्याकडे खूप आहेत. एक अम, अ, काय म्हणू, रोटी पिझ्झासारखं आहे. सो मी तुला सांगू का, मी ना अम, माझं असं सगळ्यांना म्हणणं आहे की तुम्ही एकदा या, तुम्हाला आवडेल. आणि स्वतःच स्वतःचं किती सांगायचं, तुम्ही ठरवा तुम्हाला किती आवडतंय, काय नाही आवडलं तरीही सांगा, म्हणजे आम्हाला चेंज करता येईल. पण या, नक्की व्हिजिट करा आमच्या रेस्टॉरंटला.
पण असा एक डाएट मंत्रा जो तुला खूप उशिरा कळला आणि तो आता प्रेक्षकांसोबत शेअर करशील, म्हणजे बेसिक आहे एकदम, हा फॉलो करा, बाकी इतर हेवी काही करायची गरज नाही.
करेक्ट आहे. बेसिक दोन गोष्टी ज्या मला मलाही आत्ताच कळल्या आहेत, ते म्हणजे की संध्याकाळी हेवी जेवण करूया नको आपण. म्हणजे सात नंतर शक्यतो मीही टाळते की नको, कारण त्याने आता आपल्याला कसं ॲसिडिटी होते किंवा सकाळी लवकर उठायचं असतं, काही वेळा नाही आहेत. सो ते एक. आणि अं, दुसरं म्हणजे झोप फार जेवढी शक्यतो छान झोप घेण्याचा प्रयत्न करा, जे मुंबईसारख्या शहरात शक्य नाही, कारण निम्म आयुष्य प्रवासात जात आहे लोकांचं. पण हो, त्या ह्या दोन गोष्टी आहेत बस.
बरं, इतक्या मालिका केल्यास, म्हणजे माझी या प्रियालापासून ती आत्ता lagnanantar hoilach premपर्यंत प्रत्येक सेटवरचा लंच ब्रेकची मजा वेगळी असते ना, म्हणजे कोणा कोण काहीतरी उत्तम बनवतं, पण कायम म्हणजे इतक्या वर्षांच्या करिअरमधनं एक अशी एका व्यक्तीच्या हातचा पदार्थ जो नेहमी म्हणजे आठवला की अरे यार ही व्यक्ती मस्त बनवायची ही रेसिपी, तर ते
अ, <coughs> अशी दोन लोकं आहेत खरं. अ, रमेश काका, रमेश भाटकर, ते तू तिथे मी मध्ये माझे बाबा होते. तर ते आवर्जून माझ्यासाठी पोहे असले ना की ते ठेवायचे नाश्त्याला. अ, तर त्यांचे ते पोहे मला खूप आ, आ, आठवतात. ते एक छोटी छोटी थ्रेप्टीन नावाची ती बिस्किटं मिळतात बघ, ती प्रोटीनवाली बिस्किटं, तर ती त्यांच्यामुळे मला कळली की अच्छा, मग मी तीही घ्यायला लागले. आणि माझी सायली जी माझी मैत्रीण आहे, हे मन बावरेमधली, तर ती फोडणीची पोळी आणायची, तिच्या बाबांनी केलेली, हां, तिचे बाबा करायचे. तर आम्ही फोचिपो आणली आहे का, फोचिपो आणली का, हा. सो ते एक मला अजूनही आठवतं आणि मी त्या दोघांनाही खरंच मिस करते.
क्या बात आहे. सो मला असं वाटतं की आपण प्रश्न उत्तर इथेच थांबूया. तू छान लंच एन्जॉय कर, नंतर सीन्स आहेत. बरं, जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील, कारण का इतकी मालिका लोक एन्जॉय करतायत आणि खूप प्रेम मिळत आहे, ट्रोलही करतात, पण कुठेतरी मार्गी लागायला एक ट्रॅकवर यायला वेळ लागतो कुठलीही मालिका.
तर त्यासाठी काय सांगशील?
अ, ट्रोलिंगचं मी मनावर घेत नाही. हां, ते ट्रोलिंग घरातपासूनच सुरू होतं, ते बाहेर तर काय ठीक आहे. मध्ये एक स्टोरी टाकली होती की लोक लोकलमध्ये सुद्धा मोबाईलवर मला दिसतात की आमची मालिका बघतायत. So thank you so much तुम्हा सगळ्यांच्या ह्या प्रेमाबद्दल, कारण जर ते नाही शक्य झालं, प्रेमच नाही मिळालं, ते बघणं नाही झालं, तर आम्ही पोचूच शकत नाही. सो thank you. आणि अजून असे छान छान ट्रॅक तुम्हाला आमच्या मालिकेत बघायला मिळतील आणि तुम्हाला आमची मालिका नक्की आवडेल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहोत. पण तुम्हीही बघा आणि तुमचं असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. आणि तू खाण्याबद्दल विचारतेस, सो प्लीज पोटभर जेवा, डाएट बिएटच्या नादी लागू नका, <laughs> मनापासून एन्जॉय करा. That's it.
खरं आहे. आणि फायनली तुझं लंच म्हणजे इतकं प्रेम मिळतं की मलाही रिक्वेस्ट होतं की आम्हाला नंदिनीचा what's in my lunch बघायचा आहे. सो फायनली हा एपिसोड झाला आहे. तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समध्ये कळवा आणि thank you so much Mrunal, all the best मालिकेसाठी.
Thank you so much. Thank you, thank you.